पालघर लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीकडून बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल राजेश पाटील हे मागील पाच आघाडीचे बोईसर विधानसभेचे आमदार असून ते गेली पंधरा वर्षे ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत महाविकास आघाडी बहुजन विकास आघाडी वंचित बहुजन आघाडी त्याचप्रमाणे जिजाऊ विकास आघाडी या पक्षांचे उमेदवार निश्चित झाले असले तरीही महायुतीच्या उमेदवाराचा तिढा अजूनही सुटला नसून पालघरची जागा नेमकी शिवसेनेकडे राहते की भाजपकडे जाते आणि उमेदवार कोण निश्चित निश्चित होतो हे अजूनही गुलदस्त्यात एकी आहे एकीकडे ज्या पक्षांचे उमेदवार झाले आहेत त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात देखील केली असून महायुतीचा उमेदवार निश्चित नसला तरीही त्यांचाही प्रचार सुरू झाला आहे मात्र आता पालघर लोकसभेसाठी महाविकास आघाडी महायुती बहुजन विकास आघाडी आणि जिजाऊ विकास आघाडी अशी चौरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे आमचे लोकनेते आमदार रितेंद्र ठाकूर आणि आमचे सगळे वरिष्ठ कार्यकर्ते यांनी आजच्या दिवसात एक चांगला मुहूर्तचा साधून लोक साधून आज उमेदवारी अर्ज भरणं आवश्यक आहे म्हणून आम्ही तो भरलेला आहे आणि उमेदवारी अर्ज भरत असताना उमेदवार म्हणून जो निश्चित होणार आहे त्याला अजून वेळ आहे आणि त्याप्रमाणे जे वरिष्ठ नेते आमचे आप्पा आहेत त्या सगळ्यांनी मिळून एक उमेदवार निश्चित स्वरूपात पुढे दिला जाईल आज एक मुहूर्तमुळे करून ठेवले सर कोणत्या मुद्द्यावर आपण बहुजन विकास आघाडी म्हणून लोकसभेची निवडणूक लढवणार आहोत बहुजन विकास आघाडीचा आमदार येते ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही विकासाचाच अजेंडा पकडलेला आहे त्याच्यामुळे जो विकास आम्ही कोसाई बिराज शहर महानगरपालिका वसई तालुका किंवा जो काही तिकडे तिकडे आमच्या संत आहेत त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे प्लस जिथे आम्ही नाही तिकडच्या लोकांना सुद्धा आम्ही देण्याचा खूप प्रयत्न करतोय जे माझी खासदार असताना खासदार त्यांनी एक आपली रेल्वे डहाणूपर्यंत ती कोणाला शक्य होत करता आली नाही त्याचप्रमाणे वसईला जो निघणारा गॅस आहे तो गॅस गुजरातला जायचा परंतु तो वापर इथे त्याचा होत नव्हता त्यावेळी सुद्धा हा जो गुजरातवरनं गॅस पाईपलाईन इकडे पालघर जिल्ह्यातल्या लोकांसाठी आणली आणि त्याचं आज काम सगळ्या ठिकाणी चालू आहे घरोघरी गॅस कनेक्शन मिळणार आहे आणि त्याचप्रमाणे महानगरपालिका हद्दीमध्ये ती तीन हजार कोटी सटेगेट सिटीसाठी महानगर खासदार साहेब असताना म्हणजे एक खासदार हा लोकसभेनं जाऊन काय करू शकतो हे एकदम चांगलं उदाहरण म्हणजे बळीराम जाधव साहेब जे खासदार असतात आणि त्यांच्यामध्ये असे भक्कम ताकदीने लोक नाही ते आमच्या रितीने सर आपलं जे बहुच म्हणजे सगळ्यांना जे माहिती आहे ते चिन्ह शिटी त्याबद्दल अजूनही शासंकता आहे काय चिन्ह असेल आणि काय कशा प्रकारे निवडणूक चिन्ह हा आजचा विशेष नाही मुळत आम्ही फॉर्म भरला मागणी केलेली आहे आमची जी पारंपरिक शिटी ज्या बोर आम्ही लढतोय त्याची आज आम्ही मागणी केलेली आहे आणि कायदा सांगतो फर्स्ट कम फक्त आम्हाला मिळेल महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झालेला आहे महायुतीचा उमेदवार अजूनही जाहीर नाही आहे आपण रिंगणात उतरलेला काय सांगतो मी रिंगणात वैयक्तिक हो उमेदवार म्हणून आज फॉर्म भरलेला नाही त्याच्यामुळे असं सांगत नाही मी रिंगणात भरलो आहे अजून खूप लोकांचे फॉर्म भरायचे आमच्या मनिषाताई आहेत कडो साहेब आहेत संतोष मुकले आहेत बळीराम जाधव साहेब इच्छुक उमेदवार त्याच्यापैकी कोणतरी अजून निश्चित झालेलं नाही बहुजन विकास आघाडी रिंगणात आहे आप्पा रिंगणात आहे हे आम्ही मानून चालतोय त्याच्यामुळे जे कोणी समोर उमेदवार असतील त्यांच्या पक्षाचे त्यांनी लढवतील पण आमचा उमेदवार आप्पा या हिशोबाने आम्ही बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आहे